नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube चॅनलचे मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण नेहरू चौकातून वळसा घेऊन जात असणारा रोड शेरखाने गल्ली, भोई गल्ली ते नागनाथ रोडपर्यंतचा हा रोड आहे. या रोडचं कॉन्ट्रॅक्टदारला हे टेंडर दिले. मागल्या पाच ते सात महिन्यापासून हा रोड मंजूर आहे, पण या रोडच्या परिस्थितीकडे जर पाहिलं गेलं तर या ठिकाणाहून एकही गाडी चांगली जात नाही. एक गाडीचं टायर दोन वर्ष तीन वर्ष जात आहे. रोडवर जात असताना दोन चार महिन्यामध्ये टायर चेंज करावं लागतंय, अशी परिस्थिती या रोडची आहे. या रोडकड दुर्लक्ष उस्मानाबाद शहराच्या, धाराशिव शहराच्या नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी वसुधा फड मॅडम, या मॅडमचं दुर्लक्ष आहे. मी प्रत्येक बाईटमध्ये सांगतो की दोन दोन तीन तीन लाख रुपये महाराष्ट्र सरकारच्या पगारी खाणाऱ्या या अधिकाऱ्यांना जरा थोडी आपल्या मनाची लाज वाटली पाहिजेत आणि आपलं कर्तव्य बजावित असताना आपण काम कामचुकारपणा करतात याचं भान असलं पाहिजे. एकोणीसशे बहात्तरला नगरपालिकेने कमिटमेंट केली जनतेच्या समोर की तुम्ही कर टॅक्स नगरपालिकेला भरा आणि त्या कर टॅक्सच्या मधल्या बदल्यामध्ये आम्ही जनतेला सर्व मूलभूत अधिकारातल्या सोयी आम्ही पुरवू. मग त्याच्यात लाईट आली, रोड आली, नाला आला, स्वच्छता आली, घाण्यात घाणीचं साम्राज्य आलं. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून पुरवू अशा पद्धतीच्या कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत आणि त्याच्यावर विश्वास ठेवून सर्व जनता कर टॅक्स भरते. करोडो रुपये नगरपालिकेमध्ये कर टॅक्स जमा होतो, पण आम्हाला स्वच्छ पाणी मिळत नाही, रोड चांगला मिळत नाही, नाला चांगला साफ झाला होत नाही, लाईट मिळत नाही. अशा परे बऱ्याचशा गोष्टी आम्हाला नगरपालिकेकडून मिळत नाहीत. आणि या रोडच्या ठिकाणीच इथे एक जाणकार कार्यकर्ते आहेत त्या गल्लीतले, त्यांना आपण विचारूया. सर, काय परिस्थिती आहे? तुम्ही या ठिकाणी राहता, तुम्हाला ये जा करावं लागतं रेग्युलर, तुम्हाला काय त्रास होतो आणि किती दिवसापासून त्रास?
दीड वर्ष झालं, इतकी वाईट परिस्थिती आहे ह्या रस्त्याची.
हा
एकदा इंजिनियरला बी बोलून इथं पाहणी करायला लावलंय, कमीत कमी खड्डे तरी बुजवून रोड तरी व्यवस्थित करून द्या म्हणले, पर तिने पाहणी केली पर ती रोड व्यवस्थित केलं नाही.
हा हा बर.
आता बाळातीन बाई राहिली, शाळेचं स्कूलला रिक्षा येत नाही शाळेला जायला मुलांना, इतका भयानक त्रास आहे. पावसात तर पाणी साचून जात आहे समजा.
आपण आपण साहेबांच्या सोबत सोबत बोलत बोलत निघूया. इकडला रोड दाखवू, रोड दाखवू.
हा
हा रोड जो आहे बघा, आता ही वाहन आहे.
हा बाळातीन बाईचा रिक्षा परवा पलटी झाला इथंच.
बर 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 बर
हा का कर का इथल्या एरियाची इथले लोक जनता खामोश आहे, ते करून खाणार लोक इथे कोणी काय म्हणत नाही.
बर या रोडवरून वाहन.
आणि ही काय इथंच रिक्षा पलटी झालता बाळातीन बाईचा.
बर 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 बर.
हा काय व्यवस्थाच नाही इथं, व्यवस्था व्हायला पाहिजे.
आता तुम्ही या ठिकाणी आमदार आहे, आता नूतन खासदार आहे, काय सांगाल यांना? यांना प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी काय म्हणाल?
नाही लोकांनी यापूर्वी बी उद्घाटन केले, ते वर्ष वर्ष दीड दीड वर्ष अगोदर जनता जमा करून उद्घाटन केले, ते कामाची काही व्यवस्था नाही, काम काय केलं नाही, काम कसल्याही प्रकार
खासदार तर एका फोनवर काम करतात अशा पद्धतीनं प्रत्येक मतदारामध्ये बोललं जात होतं आणि म्हणून त्यांना जवळजवळ तीन साडेतीन लाखांनी निवडून दिलं. मग त्या खासदार साहेबांनी कधी आता नूतन खासदार झाल्यावर या रोडकड किंवा शहराकड पाहणी केली का?
हो दिलं ना, दिलं पाहिजे, त्यांची जिम्मेदारी आहे, त्यांनी स्वतः बघायला पाहिजे तो काम.
बर
की आता येणाऱ्या विधानसभा बी आहे ती, की अडचण काय आहे, आपण कामाची ही परिस्थिती बघून खासदार साहेबाच्याच हातानं उद्घाटन झालेलं आहे, त्यांनी यायला पाहिजे, पाहायला पाहिजे, लोकांची अडचण त्यांच्यापाशी जायला नाही पाहिजे, त्यांनी येऊन स्वतः पाहायला पाहिजे.
बर बर. बरं, आमदार जे आहेत तुळजापूरचे राणा जगजितसिंह पाटील आता सत्तेत आहेत, सत्ता महाराष्ट्र सरकारची आहे, केंद्र सरकारची आहे.
त्यांनी त्यांनी पण करा, त्यांची जिम्मेदारी आहे,
त्यांनी ही उस्मानाबाद शहरावर त्याची कमिटमेंट आहे त्यांची, कारण एकशे चाळीस कोटी रुपये उस्मानाबाद शहर विकासासाठी त्यांनी आणलेत असं कळतंय.
कमिटमेंट आहे.
पण हे परिस्थिती बघून ते पैसे गेले कुठे नेमकं?
काय आता त्यांनाच माहित आहे कुठं गेले ते.
मग तुम्हाला विश्वास आहे का या राजकीय नेत्यांचा?
नाही नाही, पर काम काम झाल्यावर आम्हाला विश्वास येणार किंवा आमच्या गल्लीतले काम झाले ते.
हा, ए, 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 ऑटो ऑटो ऑटो, काय काय परिस्थिती आहे तुमची? काय परिस्थिती आहे बाबा, काय परिस्थिती आहे?
बघायला लागला होता.
सांग सांग ना. अरे ऑटो चांगला चालवत आहे का बाबा?
कसा येणार आहे असल्या रस्त्यावर?
अशा रस्त्यावर कसा चालणार आहे? ऑटोची तारांबळ आहे, जनतेची तारांबळ आहे. क्या बोलो ना,
क्या बोलना, रास्ता खराब है पूरा.
रस्ता खराब है. कब से ये रास्ता खराब है?
क्या गाड़ा काम करें?
कब से?
हाँ, तीन साल हुए इसको, तीन साल.
तीन साल तकलीफ है. बघा, तीन तीन वर्षे परिस्थिती. काय मत आहे बोला. ज्या तुम्ही ज्या आपल्याला नगरपालिका फसवते का?
हो, नगरपालिका नक्कीच फसवते आम्हाला. हो,
कर टॅक्स घेऊन सुविधा देत नाही.
सुविधा देत नाही, काहीच सुविधा नाही.
काय अपेक्षा आहे नगरपालिकेकडून?
नगरपालिकेकडून अपेक्षा ठेवण्यासारखं काय नाहीच आहे त्यांच्याकडे.
बाई तर म्हणते जावा कुठेही, मी काहीच काम करीत नाही.
काहीच करणार नाही. हो,
म्हणजे अशा महिलेला अधिकारी म्हणून इथं ठेवावं का?
त्यांच्या खाली मुंडकं वरी पाय करायला पाहिजे.
खाली मुंडकं वरती पाय केलं पाहिजेत महिला जरी असेल तर, असं नागरिकाचं मत आहे. म्हणजे जनतेच्या विकासासाठी कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्याचं कर्तव्य त्यांनी निभावलं पाहिजे, ते निभावलं जात नाही. जनतेमधून द्वेष आहे आणि ही द्वेष जी आहे ती महिलांनी वळखावा. मुख्य नगर मुख्य नगराचे सीओ मॅडम यांनी विचार करावा, जनता काय बोलते. काय म्हणणं आहे साहेब?
आमची कसरत लय जुन्याची आहे, इथून जातो कसरत.
हा, कसरत दुनियाची आहे, अडचण आहे.
हम्म. लय अडचण आहे.
एखादी गरोदर महिला जर आली तर डिलिव्हरी होईल असं सांगितलं एका कार्यकर्त्याने, अशी परिस्थिती आहे.
नाही जाऊ शकत नाही. नाही हो, हा होते होते. होय होय.
बघा, ही परिस्थिती अशी आहे. साहेब, तुम्ही नेमकं आता काय सांगाल? जिल्हाधिकारी साहेबाला काय म्हणाल तुम्ही? काय सूचना काय करता?
सूचना हीच आहे, आमची विनंती आहे की आमची जी दुर्दशा झाली त्याच्याकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे.
बघा, उस्मानाबादच्या नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी सीओ मॅडम या परिस्थितीकडे लक्ष देत नाहीत. डिलिव्हरीला जरी दवाखान्याकडे महिला जात असेल तर डिलिव्हरी या हादऱ्यानं वाटेतच होते असं सांगितलं जातं. एवढे रोड खराब आहेत. या रस्त्याकडे उस्मानाबाद जिल्हाधिकारी, धाराशिव जिल्हाधिकारी यांनी स्वतःहून लक्ष घालावे. इथल्या खासदारांनी, आमदारांनी या जनतेच्या मतावर साडेतीन लाखाची आघाडी घेऊन या जिल्ह्यातून निवडून आलेत, त्या खासदारांनी या नगराकड, या जनतेकड आणि न काम करणाऱ्या काम चुकार अधिकाऱ्याकडे खुद्द जातीने लक्ष द्यावं आणि उस्मानाबादच्या C E O madam Vasudha Phad madam यांना तात्काळ या ठिकाणाहून हाकलावं, नाहीतर कर्तव्यात कसूर केले म्हणून त्यांच्यावर गुन्हे नोंद व्हावे अशी मागणी धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व नागरिकाची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये हा रोड जो आहे तो नागनाथ रोड पासून ते नेहरू चौकापर्यंत हा रोड दाखवला. भोई गल्ली, शेरखाने गल्ली अशा पद्धतीचा, कोणती गल्ली, माळी गल्ली आहे. या बाजूचा या गल्लीतला हा रोड आहे. या रोडकड या वार्डातले नगरसेवक लक्ष देतील का? आणि हे ज्यांनी गुत्तेदारी घेतलेली आहे त्यांच्याकडे आठ महिने पूर्वी टेंडर निघालं, त्यांना ती गुत्तेदारी मिळाली असं कळतंय, पण ते तरी हे काम वेळेवर करतील का आणि जनतेच्या मागण्या पूर्ण करतील का? याकड आता जिल्ह्यातील शहरातील जनतेचं लक्ष आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब शिवो मॅडमला आदेश देतील का आणि जनतेची मागणी पूर्ण करतील का, याचकडे लक्ष आहे. मी Khadtar Prawas YouTube channel मुख्य संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.